खऱ्या अर्थानं या स्पर्धेतील अस्तित्व टिकवणारी मॅच. कोण जाईल या स्पर्धेच्या टॉप 3 मध्ये, अर्थातच बक्षीस पात्र फेरीमध्ये, हे ठरवणारी मॅच आहे. आता मात्र राज स्ट्राईक वरून सज्ज, गोलंदाजी मार्क वरून सज्ज सार्थक. हो हो, इथे फटका सजलाय, परंतु काय घडणार आहे? झेलची संधी आहे आणि प्रयत्न तर पुरेपूर केले, परंतु पहिला पहिला चेंडूवरती षटकार मारायचा आहे का, हा मोठा प्रश्न आहे. सार्थक बाद होत आहे आणि तंबूच्या दिशेने परततोय. इथे मात्र थोडीशी निराशा केली म्हणेन, थोडा चेंडूपर्यंत पोहोचला नाही आहे आणि त्यामध्ये फटका थोडासा अपुरा राहिला आणि पहिल्या विकेटचं पतन झालंय टीम खांबील 11. खूप महत्वाची मॅच आहे, खूप महत्वाची मॅच आहे आणि त्याच्या या ठिकाणी येरणे खुर्द संघाचं या ठिकाणी आम्ही हार्दिक स्वागत करतोय आणि त्यांना या स्पर्धेची एक गोड भेट अर्थातच सन्मान चिन्ह देऊन त्यांचा आम्ही या ठिकाणी सन्मान करतो.
हा गणेश आहे, गणेश. गणेश
आपण या ठिकाणी येरणे टीमचं स्वागत करतोय मुख्य व्यासपीठावरती. आपण आलात, या स्पर्धेचे घटक झालात, त्याबद्दल आयोजन समितीकडून तुमचं मनापूर्वक हार्दिक हार्दिक आभार. न्यू बॅटर गणेश मैदानाच्या आतमध्ये. ओ, इथे मात्र फटका थोडासा फसलाय का? इथे दाद तर मागितली जाते, परंतु मला यस पंच सांगतायत आवाज आलाय आणि इथे मात्र स्ट्रायकर पंच, इथे मात्र Ganesh back to the pavilion. आता मात्र खऱ्या अर्थानं टीम खांबील थोडासा बॅकफुटला ढकलला जातोय. न्यू बॅटर संदीप कदम मैदानाच्या आतमध्ये. आता मात्र खऱ्या अर्थानं इथून पुढचं सूत्र कसं असेल, तर यामध्ये जर सुधार करायचा असेल तर अमित कदम यांनी स्ट्राईक आपल्याकडे जास्तीत जास्त ठेवणं गरजेचं असेल, तरच या सिच्युएशन मध्ये टीम खांबील एक फायटिंग स्कोर उभा करू शकतो. पण पाहायचंय. आणि या ठिकाणी हॅट्रिक वरती आहेत गोलंदाज राज, राज बिल्लारे अनपट राज गोलंदाजी मार्क वरतून hat trick is the one. ओ काय गोलंदाज आहे यार, बघा आपलातून एक अमित यांनी नक्कीच यावरती विचार करणं गरजेचं असेल, कारण फक्त 3 षटकांची मॅच आहे. आतापर्यंत 9 चेंडूचा खेळ संपला आहे आणि 9 चेंडूचा खेळ फक्त बाकी आहे. धावा फक्त लागल्यात 9. इथे रन बॉल धावा काढून काहीही साध्य होणार नाहीये.
कारण टीम कोंडोशी अतिशय बहारदार फलंदाजी करो. फुलटॉस चेंडू आणि विकेट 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 विकेट. आणखीन एक गड्याचं पतन होताना पाहायला मिळतंय आणि ते खऱ्या अर्थानं दुःख अगदी अमित कदम अगदी समोर उभे राहून पाहतायत. खरं पाहिलं तर मी म्हणतोय अमित कदम समोर असताना तुम्ही स्ट्रायकरला एक नक्कीच एक धाव काढा आणि नॉन स्ट्राईकला जा, कारण अमित कदम जर खेळले तरच इथून पुढे टीम खांबील संघाची धावसंख्या वाढली जाऊ शकते. परंतु इथे मात्र अगदी वेगळं गणित पाहायला मिळतंय. फलंदाजाचं नाव कळवा टीम खांबील.
काय सांगतो?
आयुष. हो, फटका सजलाय परंतु झेलची संधी आहे आणि यस इथे मात्र अतिशय चांगला दर्जेदार झेल टिपला गेलाय.
या ओव्हरमध्ये एक पण रन नाही ना?
आतापर्यंत
4 विकेट, एक पण रन.
5 चेंडू हाताळलेत. राज वेल प्लेड यार. 5 चेंडू मध्ये 2 विकेट्स आपल्याला, 4 विकेट्स. वा बाय वा, 4 विकेट्स आपल्या नावी आणि एकही धाव अजूनपर्यंत या षटकामध्ये खर्ची घातली नाही आहे. New batter
hat trick ball आहे ना?
हा
हॅट्रिक बॉलला 500 रुपये. रोहित भिलारे.
रोहित भिल्लारे यांच्याकडून जर हॅट्रिक झाली राज 501 रुपयाचं पारितोषिक आलंय. खोदून काढलाय, खोदून काढलाय, झेलची संधी परंतु नाही. आणि इथे मात्र चांगलं चांगलं क्षेत्ररक्षण झालंय. पहा, लाजवाब खेळाचं प्रात्यक्षिक दाखवलं जात आहे टीम कोंडोशी आणि हा जज्बा आहे ही नाही. आणि पहिली मिडल ओव्हर असेल या ठिकाणी. खरं पाहिलं गेलं ना तर राज या संपूर्ण स्पर्धेमध्ये पहिलं निर्धारित षटक, खऱ्या अर्थानं एकही धाव नाहीये आणि 4 विकेट्स आपल्या नावे. वा भाई वा. खरं पाहिलं गेलं तर हम भी बडे.